हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर बघा, मी काय केलं होतं, रात्री मटकी भिजायला ठेवलेली होती. त्यानंतर दिवसभर असं चाळणीमध्ये ठेवलं आणि मस्त मोड आलेले आहेत. म्हणलं चला फ्र ते एका डब्यामध्ये काढलं आणि फ्रीजमध्ये ठेवून घेतलं आणि त्याचीच भाजी बनवलेली होती स्प्राऊटची आणि एकदम मस्त अशी भाजी होती बघा, स्प्राऊटची एकदम भारी झालेली होती. तर तुम्ही करता का स्प्राऊटची भाजी, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे लावलेला आहे कुकर, म्हणजे मुगाची खिचडी लावलेली आहे मस्तपैकी, अशी नाही का गिचका अशी मुगाची खिचडी करायची, खूप छान अशी टेस्टी अशी लागते बघा. आणि त्यानंतर मला जायचं आहे खाली भाजी आणण्यासाठी, त्यासाठी ते मी भांडी वगैरे धुवून घेत आहे. कारण की मी इथे बघा जसं इथं राहायला आले ना तसं मी बाई लावलेली नाही आहे कामाला, कारण की वन बी एच केमध्ये ना तिथे भांडी आणि तिथे स्वयंपाक सगळं करायचं म्हणलं ना खूप हे होतं. मग बायकांचं एक तर टाईम वेळेवर नसतं, मग आपली कामं तशीच पेंडिंग राहतात, म्हणून मी इथे बाई लावलेली नाही आहे. तर त्या भांडी वगैरे जे काही सकाळची चहाची वगैरे पडलेले होते, सकाळी चहाची भांडी वगैरे धुवायला मला वेळच भेटला नाही, त्यामुळे मी काय करत आहे तर आता भांडी वगैरे धुवूनच मी आता खाली जाणार आहे. भांडी वगैरे धुवून झाले आणि आज आहे बघा गुरुवार, त्यामुळे शेजारी हळदी कुंकाला वगैरे पण जायचं आहे. आणि आता घ्यायला आले हे मी भाजी, आणि भाजी वगैरे घेतल्यानंतर आपली आता संक्रांत पण जवळ आलेली आहे. ॲक्च्युली ब्लॉग थोडे पुढे मागे येणार आहेत, त्यामुळे प्लीज समजून घ्या. तर आता बघा इथे भाजी वगैरे घेणार आहे. संक्रांत जवळ आलेली आहे, त्यामुळे संक्रांतीसाठी बाजरीचं जे भोगीला आपल्या नैवेद्याला बाजरीचं पी म्हणजे भाकरी लागते ना, ते आता मी बाजरी वगैरे पण घेणार आहे. तर बघा भाज्या वगैरे म्हणजे एवढ्या काही विशेष नव्हत्या बघा, जे हवे ते नव्हत्या. तर आता बहुतेक उद्या परवा भोगी असल्यामुळे कसं उद्या भरपूर प्रमाणात भाज्या वगैरे अवेलेबल होतील बघा. तर अगदी काय एवढ्याच विशेष भाज्या नव्हत्या म्हणून मी थोड्याशा अगदी घेतलेलं आहे, जे काही मला लागायचं ना तेवढंच घेतलेलं आहे. मग परवाच्या भोगीची भाजी वगैरे अजिबात घेतलेली नाही आहे. त्यानंतर बघा इथं आलेले आहे बाजरी घेण्यासाठी, तर त्या दादांना तेच म्हणत होते बाजरी वगैरे कशी किलो वगैरे आहे. आणि इथे मी ॲक्च्युली खूप खूप म्हणजे आधी जसं मी जुन्या घरात राहत होते ना आधी, त्याच मी ते ग्रॉसरी वगैरे घ्यायला होते येत होते. त्यानंतर मी खूप म्हणजे वर्षातून मी इथे ग्रॉसरी वगैरे घ्यायला आलेली आहे बघा. चला तर आता घरी जाते आणि तुम्हाला नंतर भेट.
तर बघा भाजी वगैरे घेऊन आले आणि भाजी पटकन इथं ठेवली बघा. आणि त्यानंतर जाणार आहे शेजारी हळदी कुंकाला बोलवलेला आहे ना त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने मी आज हा ड्रेस घातलेला आहे. कारण ब बरंचसं सामान ना आजच बघा माझे ड्रेस वगैरे ह्या बॅगमध्ये आणून ठेवलेले आहेत. तर आता बॅगमधून पण काढायचे आहेत मला, आहे तो ड्रेस पटकन घातलेला आहे. चला तर आपण जाऊया आणि व्हिडिओ जर पॉसिबल झाला तर व्हिडिओ पण तुमच्यावर शेअर करेन मी. चला तर हाय, येतच होते अगं कपडे चेंज.
साडेआठ झाले ना.
हा
ते माझा मुलगा खाली खेळायला गेला, तो खूप आगाऊ आहे, तिकडे पळतो म्हणून विसरून टाकली.
हो का? अरे वा, रांगोळी छान काढली. गेलं का फ्रेंड्स?
हो,
अरे वा,
मी म्हटलं
छान केली पूजा. कुठल्या गावची तू प्रॉपर?
नाशिक.
तर इथे बघा तनिषला आज आज कोणता दिवस आहे रे? आज आहे फ्रायडे काय. आणि सकाळचं मला ऍक्च्युली शूट करायला वेळ भेटला नाही, माझी फ्रेंड आली होती त्यामुळे मला वेळच भेटला नाही. आणि भांड्यांचा राडा बघा एवढा पडलेला आहे, कपडे भिजलेले माझे तसेच पडलेले आहेत. कारण वॉशिंग मशीन खराब, म्हणजे खराब म्हणण्यापेक्षा ना वॉशिंग मशीन तरी म्हणजे झालीच नाही चालू. तर आम्ही कंप्लीट वगैरे केलेली आहे, बघू संध्याला येणार आहेत असं बोलले. तर मुलाला ना कसं असतं घरी बसताना काही ना काही खाऊ वाटतं. तसे मी गर्डेल वगैरे बनवलेला होता, तरी पण ना तनिषला ना आमच्या खायचं होतं आईस्क्रीम. तर आईस्क्रीम आणलेले आहेत बघा, चोकोबार, त्यानंतर हे काय मँगो, हे कुल्फी, हे आणखी एक चोकोबार, त्यानंतर हे मँगो आणि हे चोकोबार आणखी एक, आणि हे चोकोबार पडलं बघा. इतकं आणलंय ना की माझ्या हातात पण हे होईना. तर हे बघा एवढे सारे चोकोबार, मँगोचं पण आणले फ्लेवर. रासबेरी नाही आणली का रे? रासबेरी नव्हती काय? आणि कुल्फी एक आणलं हे बघा. चला तर मस्तपैकी चोकोबार मी खाऊन घेते.
ते उघडलं का आता?
नाही कोणतं नाही उघडलं. राडा बघा आणखी किती पडलेला आहे. आज फ्रायडे ना, निमिष आणखी स्कूलला आलेला नाहीये. पण बसवलेला आहे बघा. किती वाजले? सव्वा चार वाजलेत बघा. आत्ता ब्लॉगला स्टार्ट केलंय मी. चला आता खाऊन घेते, तुम्हाला नंतर भेटते.
नाही.
हम्म तर बघा ह्या मशीनचा तर काही सुद्धा उपयोग नाही, आता बहुतेक रिटर्न करायला लागतील. तर कपडे मी भिजू घातलेले आहे मगाशी एक तासापूर्वी. चला आता कपडे धुवून घेऊया. मला आठवत नाही तर मी कधी कपडे धुतलेत हेच आठवत नाही हाताने.
हम्म.
असं आहे बघा.
आई खालती बसून कर, खालती बसून.
हम्म. का रे पाय दुखेल का माझं?
हा.
लय आईची काळजी. थांबा एक मिनिट, हे सांग तरी शूटिंग कर व्यवस्थित.
चला या मॅडम.
मी सरक एक मिनिट, इथलं मी हे घेते. अरे इथं हे घेऊन देते पातेलं. तर बघा जागा पुरत नाही म्हणून फ्रीजच्या मागे जुगाड केलेला आहे पातेलं ठेवण्यासाठी. आणि आता कसं एवढं मोठ्या बकेटमध्ये ना कपडे धुता येत नाही, म्हणून म्हणलं पातेल्यात हे करावं. धुवून ह्यात टाकावं. तर इथे बघा आता चालू आहे माझं कपडे धुवायचं काम. कारण की ना ॲक्च्युली मी काय ठरवलं होतं की आता ह्या आज पण ना तिकडेच कपडे घेऊन जायचे विवा हॉलमार्कला. पण कसं झालं की मुलांनी बरेचसे कपडे ओले केलेले होते आणि मी जे काही वॉशिंग मशीनवर कपडे ठेवले होते ना तिकडे घेऊन जाण्यासाठी, आणि निविशकडून भरलेल्या बकेटमध्ये बरेचसे त्यातले कपडे वगैरे पडले आणि आणि पडल्यामुळे ते ओले झाले. मग मी तसंच डिटर्जंट त्यामध्ये टाकून भिजवले कपडे एक तास. म्हणलं चला धुया कपडे, कारण लग्न झाल्यावर बघा मी ज्यावेळेस कॉलेजला होते ना त्यावेळेस मला असेच कपडे धुवून मला कॉलेजला जावं लागायचं. आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये बघा नवीन लग्न झाल्यानंतर थोडंफार स्ट्रगल असतं, तसंच माझ्या बाबतीत पण थोडंफार स्ट्रगल झालेलंच होतं. आणि त्या स्ट्रगल झाल्यानंतरच बघा काही चांगले दिवस येतात असं म्हणतातच माणसाच्या लाईफमध्ये, त्यामुळे खरंच खचून जाऊ नये असं मला वाटतं पर्सनली. त्यानंतर मग कपडे वगैरे सगळे धुवून झालेले आहे, अगदी थोडंसं दाखवलेलं आहे, पूर्ण दाखवत बसलं तर खूप मोठा व्हिडिओ होतो ना, त्यामुळे आता कपडे सगळे मी पिळून वगैरे घेणार आहे बघा. आता आम्ही हे वॉशिंग मशीन म्हणजे हे करणार आहोत, ते ज्या कंपनीकडे आम्ही भाड्याने घेतले ना तिथून तिथे आम्ही परत करणार आहोत आणि दुसरी वॉशिंग मशीन आम्ही मागवून घेणार आहोत खरं तर. आणि मा वॉशिंग मशीनची एक कमेंट आली होती की ताई नेमकं वॉशिंग मशीनला काय झालेलं आहे, ॲक्च्युली त्यामध्ये पाणी सोडलं ना ते पाणी ऑटोमॅटिक स्पिन होत आहे, म्हणजे पाणी पूर्ण जात आहे. वॉशिंग मशीनमध्ये पाणी अजिबातच टिकून राहत नाही आहे, त्यामुळं वॉशिंग मशीन परत करायचे आहे बघा. तर बघा माझे कपडे वगैरे सगळी धुवून झालेले आहे ना. आमचा हा तनिष बाळ आहे ना आमचं, माझा मोठा मुलगा, तो शूटिंग <laughs> करत आहे माझी. तर बघा इथं आल्यापासून शूटिंग करायला लागलेले आहेत मुलं माझी, त्यांच्या हातात कर म्हणले की करतात ते. आणि क ह्याच्या आधी कसं असायचं की मला एकटीला सगळं काही करावं लागायचं, म्हणजे ट्रायपॉडला लावा कॅमेरा आणि ते शूटिंग वगैरे करत असायचे मी. पण आता मुलं पण हेल्प करू लागायला लागले आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं खरं तर. तर बघा आता इथे कपडे वगैरे वाळू घालत आहे. तर बघा खूप उशीर झालेला आहे कपडे वगैरे वाळू घालायला, तरी पण म्हटलं जाऊ दे, कारण की कसं आहे वाळतील अशी आशा आहे. आणि कसं आमच्या ह्या बाल्कनीमध्ये कसलंच ऊन येत नाही बघा, आलं तर संध्याकाळी अगदी थोडंसं ऊन येतं, नाही तर नाहीच येत. आणि दिवसभरात कसलंही ऊन नसतं. थंडीच्या दिवसात एवढं थंड घर पडतं ना, खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये थंड पडतं.
नंतर थंडीत मी काय करायचे, आधी राहत होते नाही ते सरळ खाली आमच्या इथे प्लेग्राऊंड आहे, तुम्हाला बाल्कनीतून मी एक दोन वेळा दाखवलेलं पण आहे. तर तिथे डायरेक्ट जाऊन मी थंडीचं बसत होते बघा, कारण घरात एवढी थंडी वाजायची ना, पर्यायच नसायचं आम्हाला. त्यामुळे तिथे बाहेर खाली जाऊनच थांबावं लागायचं, कारण थोडंही ऊन येत नाही बघा. जे काही हवेने वाळतील तेवढेच कपडे वाळतील खरं तर. आणि असं म्हणतात ना आधीच्या म्हणजे बायका वगैरे, म्हणजे सासू म्हणा, आई, उन्हाला कपडे लावत जा, पण कसलं काय उन्हाला लावणार कपडे, इथे ऊनच येत नाही म्हणल्यानंतर काहीच करू शकत नाही बघा. तर आता डिनरसाठी बनवणार आहे मी सुशीला, कारण की काय बनवा हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला होता बघा. तर आज आहे शुक्रवार, म्हणलं काय बनवायचं प्रश्न पडल्यामुळं चला म्हणलं आज सुशीला बनवावं. आणि खूप दिवस झाला मी सुशीला बनवलेला पण नव्हता आणि तुमच्यावर पण रेसिपी शेअर करावं म्हटलं, त्यामुळे मी ते सुशीला तुमच्यावर शेअर करणार आहे. तर पाण्यामधून बघा आपले जे काही चिरमुरे असतात ना, एखादं मिनटं त्यामध्ये ठेवून अशा प्रकारे हलक्याशा हाताने दाबायचं आणि ते जे असे हे करून ठेवले आहे, जसं आपण पोहे भिजवतो ना सेम तसंच मेथडनी, फक्त ह्यामध्ये ह्यामध्ये कसं भरपूर प्रमाणामध्ये चिरम चिरमुऱ्यामध्ये पाणी घालायचं आणि ते पाणी तसंच ठेवायचं आणि थोडं हलकंसं दाबून आपल्याला चिरमुरे बाहेर काढून हे करायचे असतात. पोह्यामध्ये पाणी भरपूर प्रमाणात लागत नाही, अगदी थोडंसं फक्त धुवून घेण्यापुरतंच तेवढं पाणी लागतं. पण सुशीलाचं थोडंसं मेथड वेगळी आहे बघा, त्यामुळे. आणि ते फ्रीज लागत नव्हतं आणि माझ्या फ्रीजकडे माझं लक्ष होतं की का लागत नाही आहे फ्रीज वगैरे. इतका छोटा फ्रीज आहे बघा, पण सहा महिने मला ॲडजस्ट करावा लागणार आहे. तिथं ह्याच्यापेक्षा चार ते पाच ते सहा पट मोठा फ्रीज आहे आणि हा खूप म्हणजे खूप अति छोटा फ्रीज आहे, पण चालायचं आता थोडे दिवस ॲडजस्ट करावा लागणार आहे. त्यानंतर बघा कढईमध्ये मी तीन ते चार चमचे ते तेल घेतलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये घालत आहे मी जिरे आणि मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर जिरे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये घालायच्या आहे लसूणच्या पाकळ्या. तर अशा छोट्या छोट्या मी लसूणच्या पाकळ्या केलेल्या आहेत. लसूण पेस्ट घातली तरी काही हरकत नाही, पण ह्यामध्ये ना लसूणच्या अशा पाकळ्या करून घातल्या ना खूप म्हणजे खूप टेस्टी असे बनतं. काही काही गोष्टीला बघा अशा लसणाच्या छोटे छोटे हे तुकडे केले ना खूप छान टेस्ट लागते. त्यानंतर त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मी ते कढीपत्ता घातलेला आहे आणि आपल्याला कढीपत्ता पण एखादा मिनिट ह्यामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ते बारीक चिरलेला मी कांदा घेतलेला आहे, अगदी बारीक चिरून घेतलेला आहे बघा. थोडेसे काही काही तनिषून चिरायला चिरून दिलेला होता, त्यामध्ये थोडंसं काही काही मोठे पण दिसत आहेत बघा. तर कांदा आपल्याला मस्तपैकी आपण भाजून घ्यायचा आहे बघा. तेलामध्ये थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे, कारण की काही पदार्थांना थोडंसं तेल जास्त असल्यानं छान लागतं. त्यानंतर ऐंशी टक्के कांदा भाजल्यानंतर बघा त्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे मी बारीक चिरून घेतलेले होते, ते पण ह्यामध्ये घालून घेत आहे. तर मिरची पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची, म्हणजे खूप छान प्रकारे टेस्ट येते. कारण मिरची जर चांगली भाजली ना फोडणी म्हणजे एक तिखटपणा येतो ना, तो खूप छान प्रकारे टेस्टी लागतं. त्यामुळे मिरची व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. आणि कांदा पण बघा थोडासा पांढरा दिसत असेल तुम्हाला, थोडासा हलकासा, तर कांदा पण आपला मिरचीवर व्यवस्थित असा भाजला जातो. आणि हे करत असताना आपल्याला गॅस अगदी लहान असा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हळद घालायचं आहे. हळदीमुळे कसं आपल्याला आयुर्वेदिक पण मानली जाते हळद, आणि तशी शरीरासाठी पण हळद खूप हेल्दी असते. त्यामुळे मी इथं हळद घातलेली आहे. हळद पण आपल्याला परतून घ्यायची आहे बघा. आणि परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे काही चिरमुरे आपण जे काही पाण्यातून काढून घेतलेले होते ना, ते पण आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हा पदार्थ बघा जास्तीत जास्त ना कर्नाटक साईडला खूप प्रकारे खाल्ला जातो बघा. तर महाराष्ट्रात थोड्याशा कमी प्रमाणात खाल्ला जातो, पण इकडे सोलापूर म्हणा त्या साईडला असं भरपूर प्रमाणात केला जातो बघा नाश्त्याचा हा पदार्थ. पुण्यामध्ये तर एवढा काही केला जात नाही बघा. कढई छोटी होती म्हणून ह्या मोठ्या कढईमध्ये मी काढून घेतलेला आहे, म्हणजे व्यवस्थित असं हलवता येईल ना ह्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ. तुम्हाला वाटेल की मगाशी वेगळी कढई होती, आता वेगळी कसं काय आली, तर ॲक्च्युली ती खूप छोटी होती ना, त्यामुळे मी चेंज केलेलं आहे बघा. आणि अगदी थोडीशी ह्यामध्ये साखर ॲड केलेली आहे मी. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर ह्यामध्ये घातलेले आहे कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर बघा लहान गॅस करून आपल्याला व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आधीची कढई होती त्यामध्ये पण चिरमुरेचे नाही का आपलं भिजल थोडंसं घातलं आणि व्यवस्थित असं परतून मग ह्यामध्ये टाकलं. आणि बघा आता मस्तपैकी असं सगळं हलवून घ्यायचं आणि खूप छान प्रकारे टेस्ट लागते बघा. तर ह्यावरती मस्तपैकी तुम्ही फरसाण घेऊ शकता, शेव घेऊ शकता, नाहीतर न लिंबू जर आवडत असेल तर लिंबू पण तुम्ही घेऊ शकता. जसं आपण पोह्याला घालतो ना सेम त्या पद्धतीने. तर आपल्याला एखादच मिनटं आपल्याला हे झाकून ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे जास्त वेळ गॅसवर ठेवलं तर ते वातड होतात, त्यामुळे शक्यतो एखादं मिनटंच ठेवायचं. त्यानंतर बघा आणखी एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं, कारण की स्टीलची पाटी आहे बघा, स्टीलची आणि जर्मनची जी कढई आहे ना ॲक्च्युली ती न तिकडेच राहिलेली आहे, गोडाऊनला आम्ही देणार आहोत ना, त्यामुळे ती कढईच आणलेली नाही आहे मी. मस्तपैकी सुशीला तयार झालेला आहे. आता मी मस्तपैकी सुशीला खाणार आहे. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सुशीलाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया मग आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या.